खिशाला पेन आहे तो माझा मित्र, किंवा ज्यांच्या हातात मोबाईल आहे तो माझा मित्र, खिशात मोबाईल किंवा साड्या घातलेले माझा मित्र. असं एक क्लू द्यायचा. एक क्लू दिल्यानंतर काय करायचं, ज्यांच्या पायात शूज आहेत त्यांनी आपली जागा सोडायची आणि दुसऱ्याचा जागा पकडण्याचा प्रयत्न करायचा, आणि ज्याला जागा भेटणार नाही त्याच्यावर राज्य येईल. समजलं का? समजलं? आणखी एक वेळेस सांगू? हां, आपल्या मोकळिकेचं नाव आहे तुम्ही माझे मित्र आहात का? मी यांना विचारलं तुम्ही माझे मित्र आहात का, ते म्हणणार हो. यांना विचारलं तुम्ही माझे मित्र आहात का, हो. यांना विचारलं तुम्ही माझे मित्र आहात का, हो. चौथ्याला विचारल्यानंतर ते काय म्हणणार, नाही. मग त्याने नाही म्हणल्यानंतर मी त्यांना काय म्हणणार, मग तुमचे मित्र कोण? तुमचे मित्र कोण म्हटल्यानंतर त्यांनी एक क्लू सांगणार आपला. समजलं? म्हणजे ज्याच्या हातात बांगड्या आहे, ज्याच्या हातात अंगठी आहे, मग जेवढ्याच्या हातात बांगड्या आहेत त्यांनी जागा सोडायची आणि दुसऱ्याचा जागा पकडण्याचा प्रयत्न करायचा.
दुसऱ्याची म्हणजे कोणाची जागा?
सोडलेल्याची, ज्यांनी सोडले त्यांची, जेवढे सोडणार आहे जागा, ज्यांच्या हातात बांगड्या आहेत तेवढ्या जागा सोडणार आहे, ज्यांच्या पायात शूज आहेत तेवढ्या जागा सोडणार. बा-
जागा सोडून ते कुठं जाणार मग?
जागा पकडायची, दुसऱ्याची जागा धरायची, दुसऱ्याची जागा. आता यांनी जागा सोडली, मी त्यांची जागा पकडणार, त्यांनी त्यांची जागा पकडणार. समजा त्यांनी म्हणले पायात शूज, शूज असल्याने यांनी यांची जागा पकडायची, यांनी त्यांची जागा पकडायची, त्यांनी त्यांची जागा पकडायची, असं. आणि ज्याला जागा सापडणार त्याच्यावर राज्य येणार. आलं का लक्षात?
प्रत्येकाला सापडेलच ना मॅडम, तेवढं जागा.
जेवढ्या जेवढ्या जवळ आहे सर ती जागा सोडणारच आहेत, तेवढ्या रा- रिकामी जागा होणार आहेत.
मग त्यांना सापडणारच आहे सगळ्यांना.
आणि एक माझ्यासारखं आता माझ्या माझ्यावर जे राज्य आहे मी रिकामी राहणार आहे ना, माझी रा- जागा नाही ना आता एक्स्ट्रा, मी राहणारच आहे ना, माझी जागा कुठे
त्याची जागा
आलं आलं लक्षात.
आहे?
हां
हा विचारा.
तुम्ही माझे मित्र आहात का?
हो.
हां
तुम्ही तुम्ही सर,
हो.
आहे.
तुम्ही सर,
नाही.
तसं नाही म्हणायचं सर, तुम्ही माझे मित्र आहात का, पूर्ण वाक्य तर तुम्ही सर, तुम्ही सर नाही, तुम्ही माझे मित्र आहात का,
तसंच विचारू.
हां चालतं.
तुम्ही माझे मित्र आहात का?
ओके.
वन्स वन
नाही, परत काय आता आलोच नाही इथपर्यंत सर. आता
अन्याय व्हायला.
सर तुम्ही माझे मित्र आहात का?
हो आहेत.
सर तुम्ही माझे मित्र आहात का? ओके सर, तुम्ही माझे मित्र आहात सर?
हो आहे.
तुम्ही सर माझे मित्र आहात?
आहेत.
नाही,
नाही.
चौथा नंबर नाही. मग सर तुमचे मित्र कोण आहेत?
हां नाही नाही हां ज्यांच्या पायात
माझे मित्र ते बुटावाले,
बुटावाल्यांनी जागा सोडायची,
बूट आहेत ते.
ज्यांच्या पायात बूट
बुटावाल्यांनी
आता बुटावाले जागा सोडा, तुम्ही त्यांची जागा पकडा प्रत्येकाला.
आहेत.
हां
बुटावाल्यांनी जागा सोडायची, जागा पकडायची. हो, इतिहास सर तुमच्या राज्यात
हां तुमच्यावर तुमच्यावर
जागा कुठे घुसू नका,
असं
जागा जागा नसलेल्या ठिकाणी घुसू नका कुठे, बरं का?
हो,
जिथं जागा आहे तिथं. मोठ्याने सर, मोठ्याने.
मोठे.
हो. नाही. कोण मित्र तुमचे? माझे मित्र ज्यांच्या हातात बांगड्यात ते.
ज्यांच्या हातात बांगड्या ते
बांगड्या पळा.
बांगड्यावाले, बांगड्या ज्यांच्या हातात बांगड्या त्यांनी बांगड्यावाले रिप्लेस करा, बांगड्यावाले.
सर तुम्ही इथं जागा पकडा ना सर. सर, आपण थांबवण्यात चूक केले, यांना इकडे मध्ये थांबायला पाहिजे होतं.